नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जात आहोत जयजय स्वामी समर्थ या सेटवर. बरीच वर्ष, मी चार वर्ष झाली काम करतो, पण कधी ब्लॉग नाही बनवला. सो आज मी तुम्हाला बिहाइंड the scenes shoot कसं होतं ते दाखवतो. ही एंट्रन्स आहे. पहिले आल्या आल्या आपण म्हणजे मी स्वामीचं दर्शन घेऊन नंतर पुढच्या कामाला जातो. आल्यानंतर नाश्ता, त्यानंतर हे बघा आजूबाजूचं वातावरण, हे अक्कलकोट दाखवलं आहे. ह्या सगळ्या झोपड्या आहेत गावकऱ्यांच्या, आम्ही तिथे राहतो. हे चोळाप्पा भाऊंचं घर, हे आजूबाजूला सगळं अक्कलकोट दाखवलं आहे. हा दाजीबाचा वाडा, शूट चालू आहे. हे बघू शकता, ही बैलगाडी, हे सगळं पूर्ण सेटअप बनवला जातो. त्या जशी स्टोरी असते, जसं मायथोचं टॉपिक असतं तसं. हा आमचा स्वामींचा मठ, थोड्याच वेळात इकडे आता शूट लागेल. ह्या सगळ्या आमच्या गावकऱ्यांच्या, सगळ्या इतरांच्या झोपड्या. हे स्वामीस्थान तुम्ही बघताय, हे बघा, हे स्वामीस्थान आहे. ते स्वामी पहिले राहायचे, नंतर बाळाप्पांच्या घरी गेले, चोळाप्पांच्या घरी गेले, असं सगळं होत आलं. हे सगळं मागचं जंगल, इथे जास्त शूट होतं, जंगलातले सीन्स जास्त श आम्ही शूट करतो. बघू शकता तुम्ही स्वामींचं स्थान. हे सगळं स्टोरी वाईज सगळं बनवलं जातं, सगळा सेटअप ॲज it is जसा जसा बनवला जातो. हे आहे खंडोबारायाचं मंदिर, हे खंडोबा मंदिर. आजूबाजूचं नारळाची झाडं सगळं बघू शकता तुम्ही, किती क्लीन अँड छान वातावरण आहे. शूट चालू आहे इकडे आणि मी इकडे तुम्हाला सगळं दाखवण्यात बिझी आहे. हे सगळ्या झोपड्या वगैरे बांधल्या जातात, जसे जशी सगळं सांगितलं जातं तसं तसं सगळं पूर्ण सेटअप केला जातो. हा एकाच ठिकाणी सेटअप आहे. हे बघा, मी आता तुम्हाला शूटिंगमध्ये घेऊन जातो. हे शूट चालू आहे सध्या. ट्रॉली लावली आहे, ट्रॉली शॉट आहे. ती एका बाईला तिकडे वरती भा झाडावरती बसून ते त्याला शिक्षा करते, असं सीन आहे. खूप डिफिकल्ट असतं शूट करणं. आपल्याला वाटतं टी व्हीत बघून की असं it's okay normal आहे, पण तसं नसतं. खूप मेहनत असते बऱ्याच जणांची, डायरेक्टर, डी ओ पी, इतर आम्ही स सपोर्टिव्ह आर्टिस्ट. हे बघा, हा पूर्ण खूप डिफिकल्ट असा टास्क होता, सीन होता. डायरेक्टर आहेत तिकडे, आर्ट डायरेक्टर आहेत, सगळ्यांनी सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या कोऑपरेशनच होतं.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
हे आमचे मॅनेजर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.